नमस्कार, मी अश्विनी पुरी, DSNews24 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. आमच्या DSNews24 चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
संगमनेर तालुक्यातील साकूर पठार भागातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. दस्तगीर शब्बीर पठाण यांच्यावर जीवघेणा हल्ला झाल्याची घटना 2 जानेवारी जांबूत खुर्द येथे घडली आहे. अविनाश रावसाहेब बर्डे यांनी दस्तगीर पठाण यांना लोखंडी हत्याराने बेदम मारहाण केली. या हल्ल्यामध्ये दस्तगीर पठाण गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर सध्या संगमनेर येथील कुटे हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहे. मात्र या घटनेमुळे जांबूत परिसरात एकच खळबळ उडाली. या घटनेनंतर दस्तगीर पठाण यांच्या पत्नीने घारगाव पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल केलाय. सदर आरोपीने दस्तगीर पठाण यांच्यावर हल्ला केल्यामुळे पठाण कुटुंबीय अक्षरशः हादरून गेलाय.
मी दस्तगीर पठाण. मला 2 तारखेला अविनाश रावसाहेब बर्डे यांनी गावात मारहाण केली जांबूत खुर्द येथे. मी त्याला मागं ट्रॅक्टर त्याचा वाळवरती चालू असताना तो माझ्या घराच्या शेजारून गल्लीतून ट्रॅक्टर घेऊन फासमध्ये जायचा. माझी लहान लहान मुलं व इतर माझ्या शेजाऱ्या पाजाऱ्यांची लहान लहान मुलं आहेत, त्यांना मी 2-3 वेळा समज दिली की बाबा तू ट्रॅक्टर मोठ्या रस्त्यात घेऊन जा. काय तो न जाता तो त्यांनी मला दमदाटी केली. म्हटलं तुझ्याकडे बघून घेतो असं बोलून त्यांनी मला माझा 2 तारखेला पूर्णपणे रॉडच्या साह्याने पूर्ण माझे दोन्ही हात तोडले. त्यानंतर माझी हाताची नस पण फाटली व कमरेपासून तर पूर्ण खालीपर्यंत मला एकदम गंभीर मारहाण केली. आजपर्यंत मी त्या दिवशी पोलीस स्टेशनला 2 तारखेला गेलो असता माझा त्यांनी गुन्हा पण दाखल करून घेतला नाही. त्यानंतर त्यांनी मला हॉस्पिटल व्हायला सांगितलं. मी हॉस्पिटल झालो, पण मला आजपर्यंत कुणी इथं हॉस्पिटलला विचारायला आलं नाही. माझा कोणी गुन्हाही दाखल करून घेतला नाही. व माझी पत्नी रिहाना दस्तगीर पठाण हिनं 4 तारखेला जाऊन <clears throat> police स्टेशनला विचारले असता त्या ठिकाणी <clears throat> तिचा गुन्हा घेतला व त्या गुन्ह्याची पण दखल, पण तो गुन्हा तिला माहिती नव्हतं की माझ्यावरती कशी मारहाण झाली का. तिनं तिच्या जबाब स्वतःचे जबाब देऊन तिनं तिचा जबाब देऊन ते गुन्हा दाखल केला, पण पोलिसांनी मला खरा जबाब विचारायला आजपर्यंत आले नाही. म्हणून मी पोलिसांना पण विनंती करतो की मला माझा जबाब द्यायचा आहे पोलीस स्टेशनला. मी हॉस्पिटल असल्याकारणाने मला पोलीस स्टेशनपर्यंत येता येणार नाही. कृपया करून माझी इथं येऊन जबाबी घ्यावी आणि माझा गुन्हा दाखल करून घ्यावा व जो आरोपी आहे आरोपीला अटक करावा. मी 2 तारखेला मळ्यामध्ये जात असताना पाणी भरायला 1:30 वाजताच्या सुमारास मला अविनाश बर्डे यांनी पाठीमागून येऊन माझ्यावरती हल्ला केला. मी एकदम साळगाळपणे उभा होतो मोटरसायकलवरती.
माझ्या संगती संजय श्रीरंग डोंगरे यांच्याशी मी दोघांची आमची गप्पा छप्पा चालू होत्या आणि तो जसा पाठीमागून आला, त्याने मला मोठा टॉमी होती लोखंडी, लोखंडी टॉमीनं मागून पाठीमागून वार केले तर माझे दोन्ही हात तुटले. त्यांनी कमीत कमी दोन्ही हात तुटल्याच्या नंतर माझे पूर्ण खाली पण पूर्ण मी फ्रॅक्चर झालो, हाताची नस वगैरे तुटली. मी त्याच अवस्थेमध्ये पोलीस स्टेशनमध्ये गेलो होतो, पण तो माझा गुन्हा न घेता त्यांनी मला हॉस्पिटलवर यायला सांगितलं. पण आजपर्यंत कृपया करून आज कुणी आलं नाही. इथं घारगाव पोलीस स्टेशनमध्ये जाऊन कुणी इथपर्यंत माझ्यापर्यंत न येता मी आजपर्यंत इथं हॉस्पिटललाच आहे.
DS news 24साठी अश्विनी पुरी, जांबूत.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा DS news 24. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते.